रास्त भाव धान्य दुकानदारांच्या समस्येकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता अकोला जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन.
अकोला जिल्हा स्वस्त धान्य संघटनेने एक दिवसीय धरणे आंदोलन केलं आहे. रास्तधान दुकानदार, रास्त भाव दुकानदाराच एक माणूस आहे की जो सरकारचा अन्न सुरक्षा कायदा आहे की जेव्हा या देशाला धान्याची कमी होती तेव्हा प्रत्येकापर्यंत धान्य पोहोचवतो. मी आता या महसूल डिपार्टमेंटला नोकरी केल्यामुळे मला माहीत आहे त्यांची कंडिशन काय असते. त्यांना दर महिन्याला पैसे लावून ठेवावे लागतात. कठीण परिस्थितीमध्ये धान्य त्यांच्या गावामध्ये न्यावं लागते. ज्या खेड्यामध्ये रोड नाही, तिथे रस्ते नाही, तिथे लोकांची भूक हे लोक भागवतात. शासनाचा जो आजकालचा निर्णय आला आहे की बाबा शेतकऱ्यांना धान्याच्या बदलात पैसे द्या, तर म्हणजे पैशाला शंभर मार्ग लागतात. लोकांना धान्यच पाहिजे. खेड्यापाड्यामध्ये, झोपडपट्टीमध्ये जर त्या माऊलीला जर पुरेसं धान्य असला तर ती दोन पैसे कुठूनही मोलमजुरी करून तेल मीठ आणून त्याच्या मुलाबाळाला जीव घालू शकतो. त्यामुळे पैसा हा कधीही धान्याचा पर्याय होऊ शकत नाही. फूड सेक्युरिटी आहे, पैसे खाता येत नाही, धान्य खाता येते. आणि धान्याचे भाव कमी जास्त होतात. चाळीस रुपये किलो मध्ये गहू झाला होता, पाकिस्तानमध्ये शंभर रुपये किलो गहू आहे. कसं काय सरकार तेवढे पैसे देणार आहे? आणि पैसे दिल्यानंतर धान्य मिळेल? झोपडपट्टी, खेड्यात, रात्री बेरात्री का धान्य मिळते का? त्यांना धान्यच दिलं पाहिजे. आणि दुकानदारांच्या छोट्या मोठ्या ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्यांना कमिशन मिळालं पाहिजे, त्यांना काही घट मिळालं पाहिजे. त्या रास्त मागण्या सरकारने मंजूर कराव्या आणि जनतेला धान्यच दिलं पाहिजे. ही त्यांची मागणी एकदम वाजवी आहे आणि रास्त आहे.